नुकतीच तयार झालेली गरमागरम भाकरी, कच्चा कांदा आणि त्याबरोबर ही अशी मस्त चमचमीत अशी तुरीच्या दाण्यांची रस्सा भाजी किंवा आमटी असं आपण म्हणू शकता. आलं ना तोंडाला पाणी? चला तर मग अजिबात न वेळ घालवता आपण जाऊया आपल्या किचनमध्ये आणि बघूया याची रेसिपी. नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हिवाळा सुरू झाला की मस्त मस्त भाज्या मार्केटमध्ये यायला सुरू होतात. काही पालेभाज्या, काही शेंगभाज्या जसं की तूर, वाटाणा, तर त्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण नेहमी करून बघितल्या पाहिजेत आणि सगळ्यांना खाऊही घातल्या पाहिजेत. तर इथे आपण आज करतोय तुरीच्या दाण्यांची रस्सा भाजी. इथे बघा तुरीचे मस्त असे टपोरे दाणे आहेत. व्यवस्थित सोलून झाल्यानंतर मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. पण याला एक तुरटपणा असतो, तर हा तुरटपणा जाण्यासाठी याला आपण थोडंसं वाफवून घ्यायचं आहे किंवा गरम पाण्यातनं काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये तुरीचे दाणे काढलेले आहेत आणि त्यामध्ये साधारण एक पेला पाणी घालून आपण ते गॅसवरती ठेवायचं आहे. याला दोन ते तीन मिनिटं गरम करू द्यायचं. उकळी न आणता फक्त गरम झालं पाहिजे, पण कडक गरम झालं पाहिजे. इतका वेळच आपण ह्याचा गॅस ऑन ठेवणार आहोत. आता हा गॅस ऑन आहे तोपर्यंत आपण याच्यासाठी मसाला बनवूया. अगदी दोनच पदार्थ घालायचे आहेत. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. तर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि हे आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. एवढाच मसाला पुरेसा होतो, काहीही न भाजता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यासाठी जे पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला फोडणीमध्ये एक एक करून समजून जातील. तर गरम पाण्यातनं आपण हे तुरीचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण याची आमटी बनवायला घेऊया. इथे भांड्यामध्ये भांडं गरम झालं की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम झाल्यानंतर मोहरीची फोडणी घातलेली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तर हा टोमॅटो सुद्धा पूर्णपणे गळून जाईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. साधारण पाच मिनिटं कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला नसेल तर छोले मसाला किंवा बिर्याणी मसाला सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. आणि दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे आमटीला घट्टपणा येण्यासाठी किंवा रसाभाजीला घट्टपणा येण्यासाठी आपण बटाटा वापरलेला आहे. तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर हे थोडेसे गरम पाण्यातनं काढलेले तुरीचे दाणे, तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं.
याला तेल सुटेपर्यंत मध्यम गॅसवरती आपण हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं आणि लसणाचं वाटण घालायचं आहे. तर या लसणाला जेव्हा तुम्ही बारीक करता खोबरं आणि लसणाच्या वाटणाला, तर तेव्हाच त्याला एक छान असा अरोमा सुटलेला असतो. तुम्हाला सगळेजण विचारत बसतील की तुम्ही आज काय बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे गरम पाणी. तुम्हाला जितकी भाजी बनवायची आहे तितकं तुम्ही गरम पाणी घालायचं आहे. आणि याला सहा ते सात मिनिटं छान उकळी येऊ द्यायची. याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि सहा ते सात मिनिटं चांगली उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. वास तर काय सांगू, घरातनं अक्षरशः घमघमाट सुटलेला आहे. आणि टोमॅटो आणि बटाटा घातल्यामुळे आमटीला मस्त असा एक घट्टपणा आलेला आहे. तर खूप जास्त मसाले न घालता अगदी थोडक्यात आपण ही अगदी चमचमीत चिकन मटनला सुद्धा लाजवेल अशी भाजी बनवलेली आहे. तर जेव्हा तुरीचे दाणे पूर्णपणे शिजलेले असतात तेव्हा तुम्ही गॅस बंद करू शकता. तर तयार आहे आपली मस्त अशी तुरीची रस्सा भाजी. ही सगळ्यांनाच आवडणार आहे. गरम गरम भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा टू इन वन असा हा आपला मेनू तयार आहे. वेगळी भाजी आणि वेगळी आमटी बनवण्याची गरज नाही. एकच रस्सा भाजी बनवा आणि घरातले सगळे पोट भरून जेवतील. ही भाजी तुमच्या घरच्या सगळ्यांनाच आवडणार आहे. सो एकदा तरी ही नक्की ट्राय करा. रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. तुमचे या रेसिपीबद्दलचे व्ह्यूज माझ्यासोबत तुम्ही प्लीज शेअर करा आणि Mina's tadka या चॅनलला नक्की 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 सपोर्ट करत राहा. चला तर मग बाय.